तर मित्रो, मी तुम्हाला दाखवतो की कुटुंबातील एक महत्त्वाचा सदस्य, एक महत्त्वाची व्यक्ती जी म्हणजे असते आजी. तर ही जी तुम्ही सगळी कलमं वगैरे बघितली, त्यानंतर ही शेतीची जी जमीन बघितलीस, ती जमिनीची पूर्णतः काळजी घेण्याचं काम आमची आजी करते. कारण तिचं आता वय नाही तरी देखील ती ह्या ठिकाणी येऊन साफसफाई करणं, त्यानंतर त्या गोष्टींची निगा राखणं, ह्या गोष्टी ती करते. त्यामुळे आज आम्ही आंबे खाऊ शकतोय. तर सर्व श्रेय तिला जातं. तर तिलाच विचारूया की आपण ती नक्की काय काय करते किंवा तिने हे गोष्टी कशा सांभाळल्या, कारण खरंच हे प्रत्येकाला जमत नाही, कोकणी माणसाला जमू शकतं. चला मग तिलाच विचारूया. तर मित्रो, ही आहे माझी आजी. मी तुम्हाला बोललो की कुटुंबातील महत्त्वाचा सदस्य म्हणजे माझी आजी. कारण आतापर्यंत ही जी तुम्ही कलमं बघितली, त्यांची देखभाल, त्यांची साफसफाई, आमची जी शेती आहे ती तुम्ही बघितली असेल. आता येताना आपला जो प्रवास झाला त्या प्रवासामध्ये किती चढ उतार होते आणि किती वाट होती जी जंगलातून होती. तर उन्हातून वगैरे येताना खूप त्रास होत असेल, तरी देखील त्या काळी आणि आताही देखील वय झालं असून सुद्धा ती या ठिकाणी येते या गोष्टीची निगा राखण्यासाठी, because of तिची जी मुलं आहेत किंवा तिचे नातवंड आहेत त्यांना ते आंबे खावे मिळावे म्हणून ती येते. तर खरंच तिचे खूप खूप मी आभार मानतो, कारण तिच्यामुळे आम्हाला आता कलमी आंबे खायला मिळतात. तर आपण तिलाच विचारू नक्की की ती एवढं कसं काय तिने मॅनेज केलं, कलमे वगैरे तिने कसं काय लावली आणि आता आपल्याला चांगले आंबे खायला मिळतात. तिला तिला खूप माहिती असेल याच्यातले, कारण कोकणी माणसाला याच्यातले खूप जाणकारी असते. तर आपण तिलाच विचारूया. राजे, तू काय सांगशील आम्हाला की सध्या पिढीने काय केलं पाहिजे, तर कलमी आंबा किती महत्त्वाचा असतो आणि तू एवढं सगळं कसं काय केलं, जरा आम्हाला सांगू शकतेस?
आंब्याच्या झाडाला कलमाच्या खांदी बांधली आणि आंब्याची झाडानंतर ती तोडली आणि त्याच्या मुळावर शेण थापला आणि त्याच्यानंतर त्याला बाण घातलं, त्यानं ती मोठी केली.
हां हां बरोबर. जसं की तुम्ही आता सांगितलं आजीने आपल्याला की कलम कशा प्रकारे तयार झालं, तर ही कलमाची प्रोसेस होती. त्या प्रोसेसने ती कलमं तयार होऊन आता त्या कलमाची नंतर ती कलम रेडी करून त्या कलमाची निगा तिने राखली आणि आता ती कलमाला बांध वगैरे घालून ती कलम आता खूप मोठी झाली आहेत. अजून तू आम्हाला काय सांगशील कलमाबद्दल?
आता मग त्याला ताला पाटी असं पुराण घातलं.
जसं की तुम्हाला आता ते बोललं ऐकलं, पूर्णतः सेंद्रिय खत, पालापाचोळा, शेण असेल किंवा टाळा असेल, ह्या गोष्टीतून तिने ह्या खताचा वापर करून त्या गोष्टी तिने आता मोठ्या केल्यात. तर कुठल्याही रासायनिक खताचा वापर न करता पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने तयार झालेली कलमं आहेत, त्यामुळे ते खरंच त्यांची चव किंवा त्यांनी दिलेलं जे पीक आहे खरंच खूप पोषक असणार आहे, कोणतीच घातक गोष्ट त्यामध्ये नसणार आहे. खरंच आजी तुझे खूप खूप आभार. अजून तू आम्हाला काय सांगू शकतेस की कोकणातील सध्या गोष्टी ज्या आहेत आंबे, कलम कलमं वगैरे, तर कोकणामध्ये आंब्याचे कुठले प्रकार पडतात ते काय सांगू शकशील आम्हाला?
ही कल्पना हापूस आहे.
हां, हापूस आंब्याची कलमं आहे ती, बरोबर. अजून अजून रायरी आंबेसुद्धा असतात, बरोबर आहे ना? ते त्याचा एक सुद्धा प्रकार आहे. तर ही जी कलमं आपण आता बघितली ती सगळी माझ्या आजीने मोठी केलेत, कारण लहानपणापासून एखादं झाड लावणं आणि ते मोठं करणं प्रत्येकाला जमत नाही. लहान मुलाप्रमाणे त्याची निगा राखावी लागते, कारण पाऊस, वादळ, वारे खूप साऱ्या गोष्टी येतात आणि त्या गोष्टीतून त्यांची निगा राखणं प्रत्येकाला जमत नाही. त्या आजीने माझ्या केलं. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हे कलमं मोठे झालेत तर पावसामधून सुद्धा ते मोठे झालेत, तर आंब्याची सुद्धा निगा राखणं महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला तो पीक देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, चांगली एक माहिती आपल्याला मिळाली. आजी खरं तुझे खूप खूप आभार. आणि आम्हाला आता आंबे खायला मिळत आहेत किंवा आम्ही जे आंबे ज्या लोकांना विकतो त्यांना देखील खायला मिळत आहेत तुझ्यामुळे. तर खरंच अशा गोष्टी सगळ्यांनाच लाभत नाही. ज्यांच्या घरामध्ये आजी आजोबा आहेत त्यांना खरंच त्यां ते खूप लकी आहेत असं मला म्हणावं लागेल, कारण त्यांच्यामुळे कोकणातील खरा आनंद त्यांना घ्यायला मिळतो आहे. खरंच माझ्या आजी आहे त्यामुळे मला खूप लकी वाटतं आहे. बघूया आता पुढे काय होतं आहे. खाली करा. कुठं उभे नाही आहेत. तर मित्र आपले ह्या कलमावरचे आंबे काढून झालेत, कारण तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की आम्ही आधी काही दिवसापूर्वी आलो होतो, तर आम्ही आधी बहुतेक आंबे इथले काढले होते. तर आता काही मोजके आंबे उरले होते जे आम्हाला येत नव्हते, ते आम्ही आता काढलेत. तर आता हे आंबे घेऊन आता आम्ही खाली चाललो आहे, जे आता शेवटचं कलम उरलं आहे त्या ठिकाणी आता आम्ही चाललो आहे. चला मग पुढे जाऊया.
तर जे आता लास्ट जसं आपलं शेवटचं कलम आहे त्या कलमाचे जे आंबे काढायचे ते हे कलम आहे. तर ह्या कलमावरती आम्ही आलो नव्हतो, कारण ह्या कलमावरचे आंबे तयार झाले नव्हते. तर आता ते तयार झालं तसं वाटतंय, तर आता आम्ही ते आंबे काढतोय. तर बघूया नक्की वरती किती आंबे लागलेत. तर वरती बघू शकता तुम्ही किती आंबे लागलेत वरती. तर थोडं ऊन असल्यामुळे क्लिअरली दिसत नाही आणि आता ऊन देखील झालं आहे. तर हे जे शेवटचे कलम आहे त्या कलमावरचे आंबे काढायला राहिले होते, आता ते आम्ही काढतोय. तर मित्र हो, आपले आंबे काढून झालेत. तर तुम्ही बघू शकता की आता आपण जे कलमी आंबे काढलेत त्याच्यामधल्या जे कलमी आंब्याचं जे फळ आहे ते किती मोठं असं फळ आहे. तर आंबे तयार देखील झालेत. तर असे खूप सारे आंबे आता आम्ही काढलेत. तर आंबे काढून आमचे आता झालेत. तर आता आम्ही पोतलीमध्ये आंबे भरून आता घरी चाललो आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी की हे जे कलमी आंब्याचं फळ आहे ते किती मोठं आहे. चला मग पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपले आंबे काढून झालेत आणि आता आपण चाललो आहे घरी, कारण आता अकरा वाजलेत आणि ऊन पण झालं आहे खूप. तर आता आपण घरी चाललो आहे, कारण आम्ही आधी येऊन थोडे आंबे काढले होते म्हणून आता जास्त आंबे उरले नव्हते. तर जेवढे उरले होते तेवढे सगळे आता काढले आणि आम्ही आता घरी चाललो. तर मित्रो, आज आपण आलो होतो कलमाचे आंबे काढण्यासाठी आणि आपण सकाळी आलो होतो. सकाळी आपण सात साडेसात आठला आलो होतो आणि आता वाजले दुपारचे, दुपारना झाले परंतु अकरा वाजलेत आणि ऊन देखील झाले. तर आपण आज आलो होतो कलमाचे आंबे काढण्यासाठी आणि आपले आंबे काढून झालेत. तर आपले आंबे काढून झाले, त्याचा पूर्णतः व्हिडिओ हा कलमी आंब्यावरती होता. तर आपण आंबे काढून झालेत आणि आता आपण आलो आहे आंबे काढल्याच्या नंतर आता वरती आलो आहे, इथून आता आपण घरी चाललो आहे. तर मित्रो, आजचा जो आपला व्हिडिओ होता कलमी आंब्यांचा, तर तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कलमी आंब्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याच्यानंतर त्यांची चव कशी असते, त्याच्यानंतर कोकणामध्ये त्यांचं किती महत्त्व आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.